तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, थंबनेल पाहून तर तुम्हाला कळालंच असेल की आपला विषय नक्की काय असणार आहे. तर नक्कीच भुंगा कमबॅक करतोय. भुंगा परत आपल्याला मैदानामध्ये दिसणार आहे. आत्ता आपल्याला बेंजोडला भुंगा दिसला, पण तीन पेराच्या मैदानात तो कधी दिसणार आणि कसं असणार त्याचं पुढचं नियोजन, काय म्हणाले मिलिंद शेठ आणि विठ्ठल नानाकडं त्याचं नियोजन देणार आहेत की नाही, हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की एक करा. तर मित्रांनो, आपण बघितलं मागील महिन्यामध्ये एक अपघात झाला भुंग्यासोबत. तो भुंग्याची गाडी खालून सुटली, पुढं जाऊन जी गाडा म्हणजे गाड्या त्या गाडीतनं बैल येतात, ते गाड्या अशा पुढं लावलेल्या होत्या, त्याला जाऊन बैल धडकला, त्याच्या शिंगाला मार लागला. त्यामुळे कुठेतरी त्या बैल जरा दुखापतग्रस्त झाला. त्यातून तो डॉक्टरांच्या त्याच्यावर उपचार चालू होते महिनाभर. त्यानंतर तो रिकवर झाला. आता तो मैदानात येण्यासाठी सज्ज झालेला आहे. पण मिलिंद शेठ यांनी एका मुलाखतीत सांगितलं की भुंगाचं नियोजन हे सर्व विठ्ठल नानाकडे देणार आहेत आणि विठ्ठल नानाच्या दावणीला हा भुंगा बांधणार आहेत आता. तर आपल्याला कोणत्या मैदानामध्ये आपल्याला तेजा आणि भुंगा दिसणार आहे? तर नक्कीच 1 तारखेच्या मैदानात ही जोडी आपल्याला पळताना दिसेल की नाही हे आपल्याला बघायला आनंद होईल. मी त्यावर एक व्हिडिओ टाकेनच. पण नक्कीच ही जोडी पळाली की गुलालातच राहील, अशी सगळ्यांची गुलालातच राहील असं आपण म्हणू शकतो. तर नक्कीच भुंगा परत मैदानात येण्यासाठी सज्ज झालेला आहे. तर धन्यवाद.